पक्षाने आम्हाला कोल्लं तर आम्ही देखील बोलल्याशिवाय राहणार नाही. अजित पवारांच्या राष्ट्रवादीच्या प्रदीप गारटकर यांनी असा इंदापूरमधून गर्भित इशारा दिलेला आहे. नगराध्यक्षपदावरून इंदापूरमध्ये राजकारण तापल्याचं पाहायला मिळतंय. गारटकरांनी थेट उपमुख्यमंत्री अजित पवारांसह कृषी मंत्री दत्तात्रय भरणे यांना हा इशारा दिलाय.
याला पाठिंबा देण्याच्या मनस्थितीत आहेत. त्यांनी पाठिंबा देत असताना त्यांचं काय म्हणणं आहे ते मला फक्त ऐकून घ्यायचंय, ते मी ऐकून घेतो आणि त्यामध्ये सन्मानानं मार्ग काढून सगळेजण आपण एकत्रितपणे पॅनल उभं करूया. हे त्यांनाही मी सांगितलंय. या आधी पक्षासाठी प्रायोरिटी आहे. पक्षाने जर आमचं ऐकलं, पक्षाने जर योग्य सन्मान ठेवला तर आम्ही घड्याळावरती आहे, पण पक्षाने जर आम्हाला कोल्लं तर आम्ही सुद्धा पक्षाला कोल्ल्याशिवाय राहणार नाही.